नाही, मला असं वाटतं आज खरं तर रात्रीपर्यंत सगळं स्पष्ट चित्र होईल, कारण अनेक ठिकाणी आघाड्या झाल्या आहेत, युती झाली आहे, अनेक लोक म्हणजे स्थानिक राजकारण किंवा तिचे प्रश्न हे वेगळे असतात, त्याच्यामुळे वेगळ्या आघाड्या आणि युती तुम्हाला दिसू शकते असं साधारणपणे महाराष्ट्राचं चित्र दिसतंय. मला तर आज संध्याकाळपर्यंत स्पष्ट होईल.
काही स्थानिक राजकारण
एकनाथ खडसेंनी ना एकनाथ खडसेंनी माहिती अशी दिली की.
खडसे साहेबांशी बोलणं झालेलं आहे.
काही बारामतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार युगेंद्र पवार असणार अशी चर्चा आहे. नंतर
नाही, आता चर्चाला काय, अ, म्हणजे चर्चाला तर मोकळीक आहेच, प्रत्येकाने काय वाटावं, पण युगेंद्र पवार इलेक्शन लढणार नाही आता.
ताई, ही निवड हा, ताई, ही स्थानिक अ, कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. पण तुमचं आणि अजितदादांचं या संदर्भात काही बोलणं झालं का? पिंपरी चिंचवड असेल किंवा इतर ठिकाणी असेल.
नाही, माझं अजितदादांशी या बा- कुठल्याच बाबतीत चर्चा झालेली नाही. अनेक वेळा सहकारी पदाधिकारी कुठे भेटतात लग्न, म्हणजे कालही मी दोन लग्नांना घेतले होते, खूप लोक भेटले, गप्पा झाल्या आणि अर्थातच काही ठिकाणी चर्चाही राजकीय झाली. अर्थातच दोन राजकारणी भेटल्यावर काहीतरी होतच नाही, पण असं काही स्पेसिफिक कुणाची चर्चा किंवा आम्ही आदरणीय पवार साहेबांचं स्टेटमेंट तुमच्याच चॅनलवर तुम्ही सगळ्यांनी दाखवलेलं आहे की त्यांनी सगळ्यांना सांगितलं की त्यांना जे योग्य त्यांच्या त्यांच्या भागात वाटेल त्या पद्धतीने विकासासाठी कार्यकर्त्यांनी निर्णय घ्यावे.
पवार साहेब परवा बारामतीमध्ये म्हटले की निवडणुकीच्या आधी खात्यावरती पैसे देणं हे जे आहे, तर निवडणूक आयोगाने याबद्दल अ,
किंवा ह्याच्यात अ, बिहारमध्ये तीन चार कॉम्बिनेशन आहेत खरं. एक तर कदाचित अ, हाही एक विषय असू शकतो जो तुम्ही म्हणला तो, पण त्याचबरोबर अ, जे अलायन्सेस केले, म्हणजे तुम्ही बघितलं तर लाल.